नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. राज्याच्या राजकारणात सध्या मोठ्या राजकीय घडामोडी वाढल्या आहेत. महापालिका निवडणुकीत बहुसंख्य ठिकाणी भाजपच मोठा पक्ष ठरलाय, परंतु अन्य पक्षाचे तसेच अपक्ष नगरसेवकांच्या मदतीने महापालिकेत सत्ता स्थापन करण्याचा प्रयत्न जोरदार सुरू आहे. ज्या ठिकाणी बहुमतासाठी नगरसेवकांची कमतरता असून सत्ता येण्याची शक्यता असेल तर अशा ठिकाणी घोडेबाजार तसेच अन्य पक्षाच्या नगरसेवकांना फोडण्याचा प्रयत्न जोरात सुरू आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेत तर अशा घडामोड चांगल्याच वाढल्या आहे. मिळालेल्या माहितीनुसार कल्याण डोंबिवलीमध्ये ठाकरे गटाचे दोन नगरसेवक एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या संपर्कात आहे असं सांगितलं जातं. हे दोन्ही नगरसेवक लवकरच फुटणार असल्याचं बोललं जातंय. त्याचमुळे आता ठाकरे गटामध्ये मोठी अस्वस्थता पसरली आहे. कल्याण डोंबिवलीत ठाकरे गटाचे मोठा आणि चकित करणारा निर्णय घेणार असल्याचं बोललं जातंय. मिळालेल्या माहितीनुसार एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या संपर्कात असलेल्या दोन नगरसेवकांच्या घरावरती नोटीस लावण्यात आलाय. महापालिकेसाठी गटनेता निवडीच्या सभेला उपस्थित राहावे, अन्यथा मोठी कारवाई केली जाईल असं या नोटीसमध्ये लिहिलेलं आहे. सूत्राच्या माहितीनुसार केडीएमसीमध्ये ठाकरे गटाचे मधुर म्हात्रे आणि क्रिती ढोणे हे दोन नगरसेवक शिंदे गटाच्या संपर्कात असल्याचं जोरदार चर्चा सुरू आहे. हीच बाब लक्षात घेता पक्षात बंडखोरीच्या शक्यतेने ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष शरद पाटील आक्रमक झाले. या नोटीसच्या माध्यमातून गटस्थापन व गटनेते निवडीच्या सभेला हजर राहण्याचे सक्तीचे आदेश दिले आहे. अनुपस्थित राहण्यास पक्षविरोधी भूमिका मानून कारवाईचा इशाराही देण्यात आलाय. दोन्ही नगरसेवकांच्या घरावर थेट नोटीस लावून तशी ताकद देण्यात आली आहे. या नोटीसमुळे महापौर निवडीआधीच ठाकरे गटात अंतर्गत अस्वस्थता निर्माण झाली आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.